बेधडक आणि वादग्रस्त विधानांमुळे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड नेहमी चर्चेत असतात. आता संजय गायकवाड चर्चेत आले ते गळ्यातील लॉकेटमुळं. हे लॉकेट साधंसुधं नाही, तर त्यात वाघाचा दात आहे, ज्याची शिकार संजय गायकवाड यांनी 1987ला स्वतः केली होती.
वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवतंय.
1987ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
1987ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान,
वा, बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
रंजकतेनं सांगितलेला हा किस्साच आता गायकवाडांना अडचणीत घेऊन गेलाय आणि त्यानंतर त्यांचं हे सोन्याचं लॉकेट आता जप्त करण्यात आलंय. तर शिवजयंतीच्या एका कार्यक्रमात त्यांनी हा शिकारीचा किस्सा सांगितला आणि बिबट्या फिबट्या तर असेच पळवायचो असा पुनरुच्चार देखील केला.
त्यांनी या ठिकाणी परिधान, त्यांनी या ठिकाणी परिधान, त्यांनी या ठिकाणी परिधान.
बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं. बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं. बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
यानंतर संबंधित प्रदेशातील वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी त्यांच्या या विधानाची दखल घेत कारवाई सुरू केली आहे.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे.
बुलढाण्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी या संदर्भात कारणही सांगितलंय.
वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये 3 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते.
आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याच्या लॉकेटचा किस्सा हा मोठ्या उत्साहानं आणि रंजकतेनं सांगितला खरा, मात्र याच किस्स्यामुळं ते संकटात आले आहेत आणि त्यांचं सोन्याचं लॉकेट देखील आता जप्त करण्यात आलंय आणि त्यामुळंच अहवाल आल्यानंतर गायकवाड यांच्यावर कारवाई होणार की त्यांना दिलासा मिळणार हे स्पष्ट होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.